देशाच्या राजकारणात एक आगळावेगळा प्रयोग घडवून आणत महाराष्ट्रात वर्ष 2022मध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्षासोबत बंडखोरी करत भाजपसोबत युती केली. यामुळे महाराष्ट्रात नवीन सरकार स्थापन केले. अशातच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला राज्यात मोठा धक्का बसला गेला. परिणामी विदर्भातील काही नेत्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत एकनाथ शिंदे यांच्या गटात सहभागी होण्याचा निर्णय घेतला. देशाच्या राजकारणात दीर्घकाळ सक्रिय असणारे आणि महायुतीमधील प्रमुख नेत्यांपैकी एक नितीन गडकरी हे नागपूरकर आहेत. याशिवाय नागपूर हे RSSचे मुख्यालय असल्याने येथे घडणाऱ्या प्रत्येक घडामोडी या राजकारणाच्या दिशानिर्देश ठरवणाऱ्याची भूमिका घेतात असे जाणकारांचे मत आहे. आज महाराष्ट्राची परिस्थिती पाहता एका पक्षाचे दोन गट पडल्याची सद्यस्थिती निर्माण झाली आहे. यंदा पार पडणाऱ्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीत देखील एकेकाळी मित्र असणारे पक्ष शत्रूच्या भूमिकेत विरोधात उभे राहिलेत. यामधील एक उदाहरण म्हणजे विदर्भाच्या दक्षिण नागपूर मतदारसंघातील आहे. खरं तर वर्ष 2019 मध्ये पार पडलेल्या निवडणुकीच्या इतिहासाची पुनरावृत्ती यंदा निर्माण होणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे. याशिवाय एकनाथ शिंदे यांचा शिवसेना पक्ष युती धर्म पाळणार की नाही अशी शंका अनेकांच्या मनात निर्माण झाल्याचे सध्या चित्र आहे. या सर्व घडामोडींमध्ये सध्या एकनाथ शिंदे गटात सामील झालेले किरण पांडव चर्चेत आहेत. खरं तर किरण पांडव यांचा पाय कधीच कोणत्याही एका पक्षात स्थिर न राहिल्याचा इतिहास आहे. किरण पांडव यांनी आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात बहुजन समाज पार्टीचा झेंडा हाती घेऊन केली. वर्ष 2004 मध्ये किरण पांडव यांनी दक्षिण नागपूर मतदारसंघातून निवडणूक लढवली. या निवडणुकीत किरण पांडव यांना मोठ्या मताधिक्याने पराभवाचा सामना करावा लागला. पराभवानंतर किरण पांडव यांनी बहुजन समाज पार्टीला रामराम ठोकत राष्ट्रवादी पक्षाचे तत्कालीन नेते श्री दत्ताजी मोघे यांचा हात धरला आणि पक्षासाठी काम केले. राजकारणात उतरल्यानंतर आमदार होण्याचे स्वप्न किरण पांडव यांनी पाहिले होते. पण राष्ट्रवादीत आपल्याला संधी मिळत नसल्याने पुन्हा पक्ष बदल करत शिवबंधन हाती बांधले. वर्ष 2014 मध्ये युती न झाल्याने किरण पांडव यांनी धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडणूक लढवले. मात्र पुन्हा हाती पराभवच स्वीकारावा लागला. यानंतर वर्ष 2019च्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीत भाजप आणि शिवसेना युती झाल्याने आणि दक्षिण नागपूरचा मतदारसंघ भाजपकडे आला. यामुळे किरण पांडव यांची निवडणूक लढवण्याची संधी हुकली. याच गोष्टीचा राग किरण पांडव यांनी मनात ठेवला होता. मी नाही तर माझ्या घरचा कोणीतरी आमदार असावा या हेतूने किरण पांडव यांनी त्यांचे बंधू गिरीश पांडव यांना काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभा लढविण्यास भाग पाडले. वास्तविक गिरीश पांडव हे मतदारसंघाकरिता नवीन होते, परंतु किरण पांडव यांचा छुपा पाठिंबा गिरीश पांडव यांना असल्याने ते निवडणूक लढले.
गिरीश पांडव यांचा निवडणुकीत विजय होण्यासाठी किरण यांनी सर्वतोपरी प्रयत्न करूनही गिरीश पांडव यांचा पराभवच झाला. 2019मध्ये गिरीश पांडव राजकारणात सक्रिय झाले, पण राज्यात युतीचं सरकार स्थापन होऊ शकले नाही. मात्र महाविकास आघाडी अंतर्गत शिवसेना सत्तेत होती आणि यातील नगर विकास खाते हे तत्कालीन नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे होते. किरण पांडव हे एकनाथ शिंदे यांचे अत्यंत विश्वासू सहकारी मानले जातात. यामुळेच किरण पांडव यांच्यावर विदर्भाची जबाबदारी सोपविण्यात आली आहे. ज्यावेळी एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत फूट पाडली तेव्हा किरण पांडव यांची विदर्भात फार मोठी भूमिका होती. म्हणूनच उद्धव ठाकरे यांनी किरण पांडव यांची पक्षातून हकालपट्टी केली. अशातच शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर पहिल्यांदा हकालपट्टी करणारे किरण पांडवच होते. यानंतर वर्ष 2022मध्ये भाजपा आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने युती करून राज्यात सत्ता स्थापन केली. यामुळे नैसर्गिक तत्वानुसार युतीच्या जागा ज्यापूर्वी भाजप व शिवसेनेकडे आहेत ते मतदारसंघ तसेच राहणार आहेत. यामुळे नागपूर येथील दक्षिण नागपूर मतदारसंघ हा भाजपकडेच राहणार, म्हणजेच किरण पांडव यांचे स्वप्न पुन्हा अपूर्ण राहणार हे निश्चितच झाले आहे. ज्या प्रकारे किरण पांडव यांनी वर्ष 2019मध्ये बंधू गिरीश पांडव यांना छुप्या पद्धतीने निवडणुकीसाठी पाठिंबा दिला, त्याप्रमाणे आत्ताही किरण पांडव यांच्याकडून आपला छुपा पाठिंबा काँग्रेसला दिल्याचे बोलले जात आहे. सध्या राज्याचे मुख्यमंत्रीपद आणि नगर विकास खाते एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. याचाच फायदा किरण पांडव यांनी घेत दक्षिण नागपूर मतदारसंघाकरिता नगर विकास खात्याकडून काही निधी उपलब्ध करून घेतला. या निधीचा वापर करण्याकरिता त्यांचे बंधू गिरीश पांडव यांनी तयार केला. पण प्रस्तावाचा किरण पांडव यांनी गिरीश पांडव यांना पाठपुरावा करायला लावून तो निधी वळवता केला. महाराष्ट्रात युतीचे शासन असून दक्षिण नागपूर मतदारसंघात भाजपचे आमदार मोहन मते आहेत. असे असताना नगर विकास खात्यामार्फत येणाऱ्या निधीतील सर्वाधिक निधी किरण पांडव यांच्या मध्यस्थीतून गिरीश पांडव यांच्या कामाकरिता देण्यात आला. यामुळे दक्षिण नागपूर मतदारसंघात काँग्रेसला मजबूत करण्याचे काम किरण पांडव यांच्याकडून केले जात असल्याने अनेकांच्या भावना दुखावल्या आहेत. अशा सर्व गोष्टींमुळे किरण पांडव हे कधीच कोणत्याही एका पक्षाचे होऊ शकले नाहीतच असे अनेकांचे मत आहे. पण किरण पांडव यांची आमदार होण्याची मानसिकता ही त्यांना स्वस्थ बसू देणारी नाही. त्यामुळे ते आपल्याला जे शक्य होत नाही ते आपल्या भावाला मिळवून देऊ या मानसिकतेत असून ते पूर्णपणे काँग्रेसला छुपा पाठिंबा देत आहेत. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांच्या पाठीतही खंजीर खुपसून किरण पांडव आपली राजकीय पोळी भाजून घेतील यात तीळ मात्र शंका आता उरलेली नाही. दक्षिण नागपूर हा पूर्वीपासूनच भाजपचा गड राहिलेला असून नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत नितीनजी गडकरी यांना जास्तीत जास्त मते या मतदारसंघातून मिळालेली आहेत हे नाकारता येत नाही.
गिरीश पांडव यांचे असे स्वातंत्र्य अस्तित्व दक्षिण नागपूर मतदारसंघात नाही. त्यामुळे किरण पांडव जसे म्हणतील तसे गिरीश पांडव करतील. किरण पांडव यांच्या छुप्या पाठिंब्यामुळे जर कदाचित यश आले तरी गिरीश पांडव हे किरण पांडव यांच्यासाठी केव्हाही आमदारकीचा राजीनामा देऊन मोकळे होतील. किरण पांडव यांची यापूर्वीची गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि त्यांचे भाऊ गिरीश पांडव यांच्यावर असलेला दबाव पाहता गिरीश पांडव हे किरण पांडव यांच्या हातातील खेळणे झाल्याचे स्पष्टपणे दिसते. किरण पांडव यांनी एकनाथ शिंदे यांच्या काळात आमदार फोडण्याकरिता केलेले कार्य आणि त्यांची आमदारकीची मानसिकता विचारात घेता ते गिरीश पांडव यांच्यासाठी काँग्रेस पक्षासोबत हात मिळवत युती धर्माचे पालन न करता विदर्भातील जास्तीत जास्त भाजपा उमेदवारांना अडचणीत आणण्याचे काम करतील असे दिसते. एकंदरीत किरण पांडव व गिरीश पांडव ही टोळी काँग्रेस किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे विदर्भात खच्चीकरण करतील असे जाणकारांचे मत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.